टेंबलाई मंदिर परिसर.
हे असे गवत वगैरे वाढलेलं आहे, याच्यावर कोणी लक्ष देत नाही.
झाडं लावलेली आहेत आपण, त्या झाडांना पाणी नाही.
तर वेळेला काय लक्ष नाही, एवढी लोक सगळे जमात त्याला इथं काय सुविधा काहीच नसते हो.
kolhapur म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो तांबडा पांढरा रस्सा, अंबाबाईचं वैभव, रंकाळ्याचं पाणी आणि पन्हाळगडाचा इतिहास. पण या सगळ्या वैभवाच्या मागे एक शांत टेकडीवर बसलेली आहे एक देवी, टेंबलाई देवी. ती शांत आहे, पण तिचं मंदिर मात्र खूप काही सांगतंय. एकेकाळी श्रद्धेचं आणि इतिहासाचं प्रतीक असलेलं हे मंदिर आज अर्धवट विकास, तुटलेली आश्वासनं आणि अव्यवस्थेचं प्रतीक बनलेलं आहे. सरकार आणि मंदिर व्यवस्थापन प्रयत्न करतात, योजना येतात, निधी मंजूर होतो, पण योग्य दिशेने, योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने काहीच पुढे जात नाही. दरम्यान भक्त मात्र रोज येतात, नमतात, दिवे लावतात, आशा घेऊन जातात, पण जागा तशीच राहते. आज आपण बोलणार आहोत अंबाबाईची धाकटी बहीण टेंबलाई देवीच्या इतिहासाची आणि तिच्या टेकडीवर पसरलेली वास्तवाची अशी एक गोष्ट. टेंबलाई टेकडीवरचं हे मंदिर नेमकं कधी बांधलं गेलं याची कोणतीही अधिकृत नोंद नाही, पण मंदिराची वास्तुरचना, दगडी रचना आणि स्थानिक इतिहास अभ्यासकांच्या मतानुसार हे मंदिर किमान 200 ते 300 वर्षापूर्वीचं असल्याचं मानलं जातं. दगडी बांधकाम आणि जुन्या भिंतीवरील कलाकुसर या सगळ्यात हेमाडपंथी शैलीचा प्रभाव दिसतो. करवीर महात्म्यानुसार अंबाबाई देवीचं कोल्हासूर दैत्याशी जे युद्ध झालं त्या देवीची बहीण टेंबलाई देवीनेही या युद्धात भाग घेतला. कोल्हासुराचा अंबाबाई देवीने वध केल्यानंतर एक विजय सोहळा ठेवला. त्या सोहळ्याला टेंबलाई देवीला बोलवलं नाही या गोष्टीचा राग मनात ठेवून टेंबलाई देवी नाराज होऊन या टेकडीवर स्थायिक झाले. म्हणूनच आजही टेंबलाई देवीची मूर्ती अंबाबाई मंदिराकडे पाठ करून उभी आहे. दरवर्षी त्र्यंबोली यात्रेचा मोठा उत्सव असतो. ललित पंचमीला, ज्याला कोहाळा पंचमी असेही म्हटले जाते, त्या दिवशी अंबाबाईची पालखी टेंबलाई टेकडीवर आपल्या बहिणीचा रुसवा काढण्यासाठी येते अशी परंपरा आहे. आणि हा दिवस कोल्हापूरकरांसाठी श्रद्धा, परंपरेचा मोठा उत्सव असतो. एकेकाळी ही टेकडी शांतता, शुद्ध हवा आणि आरोग्यासाठी प्रसिद्ध होती. स्वातंत्र्यपूर्व काळात टीबी रुग्णांचं उपचार केंद्र इथे होतं. काही काळ इथे लष्करी प्रशिक्षण केंद्रही कार्यरत होतं. इतिहास भव्य आहे, पण आजची स्थिती त्याचं प्रतिबिंब नाही. टेकडीवर चढत गेल्यावर सर्वप्रथम दिसतं ते म्हणजे तुटलेली बाकं, गवताने झाकलेला मार्ग, कचरा आणि अर्धवट पडलेली बांधकाम. अशा ऐतिहासिक ठिकाणची ही अवस्था भक्तांसाठीही वेदनादायक आहे. या टेकडीचं वास्तव जाणून घेण्यासाठी आम्ही इथे येणाऱ्या भक्तांशी बोललो. आता आपण त्यांची मते पाहूया.
टेंबलाई मंदिर परिसर, ज्येष्ठ नागरिक सकाळी 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत इथं असतात. बाकी बाथरूमची सोय नाही. टॉयलेट बाथरूमला जर जायचं झालं तर ह्या झाडा झुडपात जायला लागते. महिला वर्ग फिरायला येतो, महिला वर्गला सुद्धा बाबा टॉयलेट बाथरूम पाहिजे असेल तर अजिबात नाही. त्यामुळं इतरस्त आपल्याला हे करावं लागतं. पाण्याची समस्या आहे, पाणी नाही. झाडं लावलेली आहेत आपण, त्या झाडांना पाणी नाही. टाक्या लावलेल्या असताना टाक्यांच्याकडे लक्ष द्यायला कोण नाही.
हे बघा, लेडीज येत, पर्यटनच्या गाड्या येतात, ते आम्हाला विचारतात संडास बाथरूमची इथं सोय नाही काय, तर आम्ही तिथं लावून दिलं तर तिथं पाणी नाही, पाण्याची सोय नाही आणि काय नाही, संडास बाथरूमची सोय आणि जरा इथं जरा स्वच्छता करा.
नेत्यांनी आले फक्त बाबा वाढदिवस आहे ह्याच्या वेळेला मी फोटो काढतोय हे करून गेलीत, पण त्याचं पुढं झाडं जगवायचं काय तर बघायला पाहिजे का नको, ते कोण आलेलंच नाही इकडं.
इथं टेंबलाई मंदिर, मरगाई मंदिर, इथे 30-40 वर्ष झाले काय म्हणजे अशी सुधारणाच काय नाही. आता एक 2 वर्ष झाले, आता इथं म्हणजे का चालू आहे काम, तर निवासस्थान आहे सगळं आहे इथं, तर पाण्याची व्यवस्था नाही, काय नाही. ते आपले हे येतात पर्यटक, त्यांना जेवण बनवण्याची सुविधा नाही, राहण्याची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही. हे काय तर सुधारणा यांनी केली पाहिजे.
फक्त देवस्थान कमिटी त्या दसऱ्याच्या कार्यक्रमाला तेवढे सगळे येते, पालखी बिलकी लावा जमाना सगळं यायचं, सगळं करायचं आणि निघून जायचं. महाराज लोक बी त्याला असतात बरोबर, त्या मानाचा मान वगैरे घ्यायसाठी महाराज बी आलेले असते, सगळं आले असते, सगळं कवा फोडणे वगैरे सगळे व्यवस्थित होते ते. पण त्यानंतर इकडे कोण बघायलाच तयार नाही हो, कोणीच बघत नाही त्यानंतर इकडे. या गोष्टीकडे लक्ष नाहीच आहे हो त्यांचं.
इथं जे आता जे कामकाज मंदिराच्या परिसरात चाललेलं आहे त्या कामाच्या संदर्भात माझं एक मत असं आहे, वैयक्तिक माझं स्वतःचं मत मांडतो, असं मानतो की इथं येणारे भाविक जे आहेत ते भाविकांच्यासाठी शौचालयाची सोय व्यवस्थित व्हावी, त्यांना आंघोळीला पाण्याची सोय व्यवस्थित, आंघोळीसाठी पाण्याची व्यवस्था व्हावी आणि <clears throat> ते लोकांना पावसात वगैरे इकडे तिकडे येत असतील तर पावसाळ्यात त्यांची निवाऱ्याची सोय व्हावी, अशा काही गोष्टी आणि चांगलं सगळं करावं. परिसर येणाऱ्या लोकांना प्रसन्न वाटलं पाहिजे, मंदिराच्या परिसरात इथं त्यांना आनंद वाटला पाहिजे, असं वातावरण सगळं निर्मित करावं, अशी माझी म्हणजे माझी स्वतःची अशी वैयक्तिक इच्छा आहे.
हे असे गवत वगैरे वाढलेलं आहे, याच्यावर कोणी लक्ष देत नाही. म्हणजे मी एक वेळ स्वतः माझं स्वतः घरातून मी खुरपं आणतो, झाडं भांगडतो, हे करतो, पाणी घालतो आम्ही त्याला. एकदा आणि दोघं तिघ जण आहेत, यांच्या मार्फत आम्ही पाणी घालून झाडांची झाडे वाढवतो आम्ही. पण बाकी शासनाचं असं काय याच्यावर लक्षच नाही की बाबा इथं एवढी घाण झालेली आहे, आपण हे काढायला पाहिजे.
देवस्थान कमिटीनं याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, तेवढं देतच नाही हो. फक्त दसऱ्याच्या पालखीला येणं किंवा महालक्ष्मीच्या ह्याच्या त्यावेळेलाच येतात, इतर वेळेला काय लक्ष नाही. एवढी लोक सगळे जमात त्यावेळेला इथं काय सुविधाच काहीच नसते हो.
त्यांच्या मते सोयी कमी आहेत, समस्या जास्त आहेत आणि सर्वात मोठं म्हणजे या सगळ्यावर बोलायला लोक घाबरतात. काही लोक म्हणाले, आम्ही बोललो तर उद्या दुकानं काढतील, त्यामुळे शांत राहतो. समस्या व्यवस्थेची आहे, पण त्याहून मोठी समस्या मौनाची आहे. या सर्वानंतर आम्ही भेट घेतली देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे यांची. याबद्दल त्यांच्याकडून आपल्याला काय माहिती मिळाली हे पाहूया.
मी शिवराज नायकवाडे, सचिव, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती. त्यानुसार जवळजवळ 26 कोटीचा हा प्लॅन आहे आणि संपूर्ण टेकडीमध्ये जिथं जिथं आवश्यक आहे तिथं तिथं सगळ्या आपल्या संरचना उभारून आणि लोकांना पर्यटनाच्या दृष्टीनं एक पर्यायी व्यवस्था अशी निर्माण करण्याचा त्यांच्या हेतून आपण हा डेव्हलपमेंटचा प्लॅन सुरू केला होता. त्याच्यामध्ये त्याची मूळ संरचना आणि मूळ इतिहास हा तसाच जिवंत राहील याचा पूर्णपणे काळजी घेतलेली आहे. म्हणजे जे आपलं महत्व आहे, ऐतिहासिक महत्व, की आई अंबाबाईची पालखी पंचमीला टेंबलाईवर येते आणि तिचा रुसवा काढून ते आपल्या सखीबरोबर वार्तालाप करून जाते. तर त्याच्याविषयी जे जे ठिकाणं महत्वाची आहेत ती सगळी आपण त्या अंतर्गत डेव्हलप करायला घेतलेली आहेत. म्हणजे जसे बाथरूमच्या सोयी असतील, पाण्याच्या सोयी असतील, इतर ज्या आवश्यक सोयी आहेत त्या आपल्या आता एक्झिस्टिंग ज्या इमारती आहेत, दुकानगाळे असतील वरची किंवा आपली ऑफिसची इमारत आहे, त्याच्यामधून कसे देता येतील, म्हणजे पोलीस संरक्षणापासून हिरकणी कक्षापर्यंतच्या सगळ्या सोयी आपण त्यामध्ये दाखवलेल्या आहेत. हे सर्व नियोजित आहेत आणि टप्प्याटप्प्याने होणार आहेत. आतापर्यंत जवळजवळ 2 कोटीच्या वर कामं झालेली आहेत आणि ही टप्प्याटप्प्याने होणार आहेत. नागरिकांची गैरसोय होणं स्वाभाविक आहे, कारण काम सुरू असताना बऱ्याच जणांना तसे अडचणी येत असतात. त्यामुळं ह्या गैरसोयी ह्या जाणीवपूर्वक झालेल्या नाहीत, पण ह्या कामाच्या टप्प्यात ह्या सगळ्या कशा पूर्ण करून घेता येतील त्यासाठी आपण पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीकडनं प्रयत्नशील आहोत आणि नागरिकांनी आणि भाविकांनी यासाठी आम्हाला सहकार्य करावं आणि या सगळ्या सोयी होईपर्यंत हे आपलंच विकासाचं, टेकडीच्या मंदिराच्या विकासाचं काम आहे, त्यासाठी सगळ्यांनी त्यामध्ये सहकार्य करावं अशीच अपेक्षा आहे.
नवीन पायऱ्या, बाग, प्रकाश योजना, दर्शन व्यवस्था, मार्गदर्शक फलक आणि संपूर्ण परिसराचं सुशोभीकरण या सगळ्या गोष्टी पुढच्या काळात होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. भविष्यातील वचनं छान आहे, पण सध्याच्या देखभालीचं काय? जनतेला 8 महिन्यांनी होणारा प्रकल्प नकोय, त्यांना आज सुविधा हव्यात. स्वच्छता, बाकं, प्रकाश योजना हवी. सचिवांच्या बोलण्यात भविष्यासाठी आशा आहे, पण सध्याच्या समस्यांवर कोणतंही स्पष्ट वक्तव्य नाही. विकास आराखडा मोठा आहे, पण अंमलबजावणीच्या गतीचा मात्र प्रश्न आहे.
टेंबलाई देवी शांत आहे, इतिहास जिवंत आहे, श्रद्धा रोज वाढते, पण व्यवस्था मात्र त्याच जागी थांबली. जो निधी भक्तांच्या सोयीसाठी होता तो वेळेत का वापरला गेला नाही? भक्त उत्तराची वाट पाहत आहेत आणि टेकडीही. शेवटी इतकंच, प्रश्न विचारणं म्हणजे श्रद्धेविरुद्ध जाणं नाही. प्रश्न विचारणं म्हणजे श्रद्धेची बाजू घेणं आहे. आणि आता वेळ आली आहे टेंबलाई देवीसाठी आवाज उठवण्याची. तर मंडळी, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय खरं काय आणि टेंबलाबाई मंदिराच्या विकासाची खरी परिस्थिती. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रशासनाला जाग येईल व विकास लवकरात लवकर होईल. या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा व पुढील माहितीकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.